पूर्वी तरुणींसाठी चांगला बँक बॅलन्स असलेला तरुणाला पसंती द्यायच्या, जेणेकरून त्यांचे आयुष्य लग्नानंतर स्थिर असेल. पण बदलत्या काळानुसार तरुणींची विचार करण्याची पद्धतही बदलली आहे. आता तरुणीही स्वतः बाहेर पडून कमाई करतात, त्यामुळे बँक बॅलन्सचा त्या अधिक विचार करत नाहीत. फॅशन डिझायनिंगमध्ये पदवी घेतलेली रश्मी अग्रवाल म्हणते की तिचा जोडीदार असा असावा जो तिच्यावर खूप प्रेम करेल आणि तिच्या भावना समजून घेईल. त्याची कमाई कमी असली तरी चालेल, पण तो मला आनंदी ठेवणारा असावा. जर असा तरुण मिळाला तर तो माझ्यासाठी परिपूर्ण जोडीदार असेल. इतर गोष्टींचा मी अधिक विचार करणार नाही. समजूतदार. नोएडामधील एका I T कंपनीत काम करणारी रेणू गुप्ता म्हणते की तिच्यासाठी ड्रीम बॉय म्हणजे एक हुशार आणि ज्याच्यासोबत आयुष्य घालवणे सहज सोपे होईल असा हवा. काही चूक झाल्यास समजून घेणारा आणि योग्य मार्गदर्शन करणारा जोडीदार हवा. इतकंच नाही तर ज्या तरुणांमध्ये कमी खर्चातही कुटुंब सांभाळण्याची खासियत असते ते तरुण एक उत्तम जोडीदार ठरू शकतात. अशा व्यक्तीसोबत लग्न केल्यास भविष्यात अडचण निर्माण होत नाही, असा विश्वास रेणूने व्यक्त केला. फिटनेससाठी जागरूक. जग बदलत आहे तशी लोकांची विचारसरणीही बदलत आहे. पूर्वीचा पार्टनर म्हणजे फक्त घर, बँक बॅलन्स आणि मुलाचा स्वभाव. पण बहुतेक मुलींनी स्वतःचा जोडीदार निवडल्यापासून त्या फिटनेसबाबतही बऱ्यापैकी जागरूक झाल्या आहेत. व्यवसायाने आहारतज्ञ असलेल्या डॉक्टर मेघा बन्सल सांगतात की जर तिचा ड्रीम पार्टनर दिसायला फिट असेल तरच तो तिच्या यादीत स्थान मिळवू शकतो. जे लोक आपल्या आरोग्यावर प्रेम करतात त्यांना इतरांची किंमत देखील समजते. आव्हानांचा सामना करण्यास सक्षम. एन सी सी कॅडेट असलेली रचना तिवारी म्हणते, तिच्यासाठी ड्रीम बॉय म्हणजे एक अशी व्यक्ती जी कठीण परिस्थितीतही स्थिर राहते. संकटांना तोंड देण्याची ज्याच्यामध्ये क्षमता असते. जीवन हे एक आव्हान आहे असे रचना मानते. प्रत्येक टप्प्यावर नवीन आव्हाने आहेत. म्हणूनच जोडीदार फक्त चांगला असतो जो या गोष्टींवर सहज मात करू शकतो. यामुळे जीवन खूप आनंदी आणि संतुलित होते. टिपिकल मानसिकता. जग बदलले असले तरी अनेक तरुणांना आजही स्त्रियांची प्रगती आवडत नाही. अशी व्यक्ती स्वभावाने कितीही चांगली असली तरी ती जोडीदार म्हणून योग्य नाही. रुची शर्मा म्हणते की आजच्या युगात बायकोला बरोबरीचा दर्जा देणारी मंडळी देखील आहेत. ते केवळ सांगण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी नाही तर वास्तवातही आहे. रुची सांगते की वर्षभरापूर्वीच तिच्या आयुष्यात अशी व्यक्ती आली आहे. जीवनशैली महत्वाची. काही मुली मानतात की मुलगा चांगला आहे की नाही हे त्याची जीवनशैली आणि देहबोली पाहूनही समजते. पीएचडी केलेल्या डॉक्टर शालिनी सिंग म्हणतात, जे तरुण स्वतःला जास्त हायफाय दाखवण्याचा प्रयत्न करतात ती मंडळी कधीच त्यांच्या स्वप्नांतील राजकुमार ठरू शकत नाहीत. कारण अशा लोकांचा वास्तवाशी संबंध कमी असतो. असा जोडीदार निवडला तर मतभेद आणि नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. वास्तववादी आयुष्य जगणारा पुरुष हाच योग्य जोडीदार असावा असेही त्यांनी सांगितले. एकनिष्ठ. गाझियाबादमधील गरिमा भट म्हणते की जोडीदाराचा स्वभाव महत्वाचा वाटतो. जर तरुण पैशाने श्रीमंत असेल, दिसायला सुंदर असेल, पण एकनिष्ठ नसेल तर त्याच्यासोबतच्या नात्याला अर्थच नसतो. डोळे झाकून ज्याच्यावर विश्वास ठेवता येईल असा जोडीदार असावा.